केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या कारवाईनंतर I A S पद गमावलेल्या Puja Khedkarला आता केंद्र सरकारनंही दणका दिलाय. केंद्र सरकारनं खेडकरला भारतीय प्रशासकीय सेवेतून मुक्त करण्याचा निर्णय घेतलाय. सूत्रांच्या हवाल्यानं पीटीआय या वृत्तसंस्थेनं हे वृत्त दिलंय. बनावट प्रमाणपत्र आणि नाव बदलून नियमांचं उल्लंघन करत अनेक वेळा युपीएससी परीक्षा दिल्याच्या आरोपामुळे pooja khedkar वादात सापडली होती. पुण्यातल्या प्रशिक्षणार्थी काळातच वरिष्ठ अधिकाऱ्यांशी गैरवर्तणूक आणि वडिलांकडून अधिकाऱ्यांना अरेरावीची भाषा केल्यामुळे हे प्रकरण उजेडात आलं होतं. pooja khedkar ही अवघ्या चौतीस वर्ष वयाची असून ती दोन हजार तेवीसच्या बॅचची I A S अधिकारी होती. महाराष्ट्रात प्रशिक्षणार्थी I A S म्हणून तिचं प्रशिक्षण सुरू होतं. पुणे जिल्हा कार्यालयात प्रशिक्षण सुरू असतानाच Puja Khedkarनं कार, स्वतंत्र कार्यालय अशा मागण्या केल्या. खासगी audi car ती वापरत होती. इतकंच काय तर अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचं चेंबरही तिनं बळकावलं होतं. pooja khedkar हिच्या वडिलांनी तहसीलदाराला धमकीच्या भाषेत सुनावलं होतं. त्यानंतर पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात सचिवांकडे तक्रार केली होती. Puja Khedkarचा कारनामा याहून अधिक मोठा असल्याचं इतर गोष्टींमधूनही समोर आलं. pooja khedkar हिनं अपंगत्वाचं बनावट प्रमाणपत्र जोडून नोकरी मिळवल्याचे आरोप झाले. त्याचबरोबर नाव बदलून अनेक वेळा युपीएससीची परीक्षा दिल्याचाही प्रकार समोर आला. यानंतर मसुरी इथल्या लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशिक्षण अकादमीमध्ये प्रशासनानं Puja Khedkarचं प्रशिक्षण थांबवलं आणि हजर होण्याचे आदेश दिले. मात्र ती हजर झाली नाही. या सगळ्यानंतर Puja Khedkarनं नियम डावलून नाव बदलून अनेक वेळा परीक्षा दिल्याची युपीएससीनं चौकशी केली. यात ती दोषी ठरली. नियमांची पायमल्ली केल्याच्या प्रकरणात दोषी ठरवत युपीएससीनं तिची प्रशिक्षणार्थी I A S नियुक्ती रद्द केली आणि कायमस्वरूपी युपीएससी परीक्षा देण्यावरही बंदी घातली. Puja Khedkarनं I A S पदासाठी जमा केलेली कागदपत्र खोटी असल्याचंही समोर आलं. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात खटलाही सुरू आहे. Puja Khedkarला सव्वीस सप्टेंबरपर्यंत अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. मात्र केंद्र सरकारच्या बडतर्फीच्या निर्णयामुळे आता Puja Khedkarच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान केंद्रीय लोकसेवा आयोगानं चौकशी करून Puja Khedkarवर ही कारवाई केली आहे. त्यानंतर आता केंद्रानेही Puja Khedkarबाबत मोठा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारनं प्रशासकीय सेवा प्रोबेशन नियम एकोणीसशे चोपन्नच्या बाराव्या नियमानुसार Puja Khedkarवर ही कारवाई केली आहे. तिला भारतीय प्रशासकीय सेवेतून तात्काळ मुक्त करण्यात आलंय. या सगळ्याबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.